तर हे पहा, इतके सारे स्टार फ्रूट काढलेले आहेत आपण. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. हे पहा, पाऊस पडून गेलेला आहे आणि वातावरण छान आहे, हवा सुटलेली आहे. त्यामुळं म्हटलं चला काय हार्वेस्टिंग आज मिळतंय का पाहू. बघावं, आपला दुधी भोपळ्याचा वेल अगदी मांडवापर्यंत पोचलेला आहे. मला आपल्या बागेत आल्या आल्या इतकं प्रसन्न वाटतं ना, आणि आता खूपच छान वातावरण झालेलं आहे, त्यामुळं एकदमच फ्रेश वाटतं इथं. लांबूनच पाहू शकताय किती फुलं आली आहेत बघा या नवीन वेलाला. त्यामुळं इथं फळही भरपूर आहे. जमीन भरपूर निसरडी झालेली आहे इथं. पहा, आपलं सुंदर असं हे तळं आहे आणि तळ्याच्या शेजारी ह्या काकड्या तुम्ही पाहू शकता. तिथे एक सुंदर अशी काकडी आलेली आहे बघा. तर आता आपण ह्या काकडीच्या वेलाच्या काकड्यांचं हार्वेस्टिंग सुरू करूया. पाहूया किती काकड्या मिळतात आज. एक काकडी इतकी मोठी झालेली आहे, हे पहा, छान अशी वाढलेली काकडी आहे, दिसतीये ना. खालून पण दाखवते तुम्हाला, हे पहा. तर हे पहा आपल्या पहिल्या काकडीचं हार्वेस्टिंग. हे पहा, किती सुंदर अशी काकडी मिळालेली आहे. तर मगाशी मी तुम्हाला ही काकडी दाखवत होते. हे पहा, दुसरी काकडी आहे आपल्या इथं, ही आतमध्ये पण छोटी आहे. पाहते, अजूनही पाहते. हा एक इथं दिसलेली आहे, पहा तुम्हाला दिसते काही. हे पहा, इथे एक दिसली मला काकडी. हे पहा, पहा ही दुसरी काकडी काढतोय आम्ही. ही एक काकडी मिळालेली आहे, हे पहा दुसरी. हा है ना, मस्त चिखल झालेला आहे. तर मी आता दुसरी काकडी पाहते इथून. हे पहा, तर ही पहा, ही खाली एक काकडी आलेली आहे. तर ही मी काढते आता. काटे आहेत. हे बघा, ही एक काकडी मिळालेली आहे. फुलं भरपूर आहेत. शोधता शोधता मिळतात काकड्या, कारण हिरव्यात हिरवं दिसत नाही. ही तर छोटी आहे. ओ हे बघा, ही एक मिळालेली आहे. तर ही पण काढून घेते मी. हे बघा, चौथी काकडी मिळालेली आहे. तर या आधीच्या तीन आणि ही चौथी. तर आज असं मस्तपैकी काकड्यांचं आपण हार्वेस्टिंग केलेलं आहे. काकडीचा वेल असा वाढतोय भरपूर, पण आज ह्या वेलाला काय काकड्या नाही आहेत, पाहिल्या मी सगळीकडे. कारल्याला काय कारली आलेली आहेत का? तर आली तर असणार, अशी छोटी छोटी तर भरपूर आहेत. हे पहा, मस्त आहेत छोटी. तर आपण आपल्याला बापरे, इथे हे बघा किती आलेत कारली, 1 2 3 4 भरपूर आहेत. भरपूर मिळालेली आहेत, 6 कारली मिळाली मला. हे छोटं आहे. पहिल्यांदा ही कारली ठेवतीये काढलेली. हे पहा, आता अजूनही पाहतेय खाली. हे पहा, इथे एक कारला आहे. पहा, अजून कुठे आहेत बघूया. हे पहा, इथे एक मोठं कारलं आलंय. हा हा, हे तर मोठं आलंय. हे बघा, तर अशी ही सुंदर अजून 2 मिळालेली आहेत कारली. मला इथे एक दिसतं, हे एक आहे इथे. कारली शोधायला आणि काढायला मस्त मजा वाटते. हे पहा, कारलं मिळालेलं आहे. अजूनही पाहते, एक मिळालं की परत खूप आशा वाटते की अजून मिळणार. भरपूर छोटी कारली भरपूर भरलेली आहेत. आणि ही देशी कारली, खरं सांगते तुम्ही, मी खूप वेळा ह्याची भाजी केलेली आहे, इतकी टेस्टी लागते. जी आपली मोठी कारली असतात ना, त्यापेक्षा एकदम ही देशी कारल्यांची भाजी खूप अशी टेस्टी लागते. आपल्या शहरात असं जास्त करून अशी छोटी कारली पाहायला मिळत नाही. तर मी तर स्वतःला भाग्यवान समजते, इथं सगळं मला देशी आणि सेंद्रिय माझ्या बागेतून मला भाज्या मिळतात. तर कारल्यानंतर आता मिशन गोसावळी. गोसावळ्याला बरेच दिवसांनी असं फूल आलंय, तर जरा पाहूया. हे आतल्या बाजूला पाहते मी, तर पहा तुम्हाला काही दिसतंय का कुठलं गोसावळं एखादं आलेलं असेल तर. बरेच दिवसात गोसावळं मिळालेलं नाही आपल्याला. तर पहा कुठं आहे का गोसावळं, तुम्हाला दिसतंय का? मला दिसलेलं आहे. हे पहा, या पानांच्या आड, हे पहा, हे पहा, हे बघा लपून बसलेलं आहे. तर आपण हे काढूया. तर हे पहा, आपल्याला हे गोसावळं मस्त मिळालेलं आहे. बरेच दिवसांनी मिळालेलं आहे, त्यामुळे याचं कौतुक. तर अजून पाहूया. ते खाली भरपूर चिखल आहे. पहा कुठं दिसलं. ओ, हे बघा, हे बघा, इथे एक दिसलं मला. वा वा, आज तर चांगली लॉटरी लागलेली आहे आपल्याला गोसावळ्याबद्दल. हे पहा, मस्त अशी दोन गोसावळी मिळालेली आहेत. दोन गोसावळी मिळालेली आहेत, ती पण मी ह्या आपल्या ताटात ठेवते. हे पहा, ताट तर भरलेलं आहे, पाहूया अजून. हा एकच महिना आता भरपूर पाऊस असणार आहे, त्यानंतर खूपच आपल्याला आपल्या बागेत सुंदर अशा भाज्या पाहायला मिळणार आहेत. जी आम्ही नवीन रोपं एवढी पेरण्या केलेल्या आहे, त्याचं फळ आपल्याला पुढच्या महिन्यापासून थोडं थोडं मिळायला चालू होईल आणि आम्ही त्याची वाट पाहतोय. नवीन रोपांना आलेल्या भेंड्या इतक्या कोवळ्या आहेत, खरं सांगते, मस्तपैकी हाताना टक करून तुटतात. हे पाहू शकता तुम्ही, हे बघा किती सुंदर असं. तर मी भुंग्याला काही डिस्टर्ब करत नाही आहे आणि ही भेंडी काढलेली आहे. तर मला भेंड्या तोडताना माझी नजर ह्या काकडीवर पडलेली आहे. तुम्ही पाहू शकताय, बऱ्याच दिवसांनी आपल्या ह्या वेलाला, ह्या केळाच्या जवळच्या, हे बघा केळीचा घड दिसतो ना, इथल्या वेलाला, हे बघा ही देशी किती सुंदर अशी काकडी आलेली आहे. हे पहा, बऱ्याच दिवसांनी ही काकडी पण पहिला असे अजून फुलं येत आहेत, अजून असे कोंब फुटलेले आहेत. हे पहा नवीन, आणि मला असं वाटते भरपूर अशा पपया येतील ह्या झाडाला. या भेंड्या, ही काकडी मस्तपैकी भेंड्याची कूस अशी टोचती आणि काकडीचे काटे. तर संपलेला आहेत आता भेंड्या, भरपूर मिळाल्या आपल्याला. वेल पहा कंपाऊंडवर चढलेला आहे. दुधी भोपळ्याचा वेल पण मस्त असा वाढलेला आहे आपला. भरपूर फुलं आणि कळ्या आणि छोटी छोटी फळं आलेली आहेत. मी तुम्हाला दाखवली होती परवा. हे पहा, हा मेन या कंपाऊंडवरचा हा वेल, हे पहा चपट्या शेंगाचा. हे जे झुपके लागले होते त्याला असे ह्या शेंगा लागलेल्या आहेत.
मला दिसलेल्या आहेत या शेंगा. हे पहा, मी या तोडतीये दोन. असे भरपूर अशी फुलं आलेली आहेत शेंगाला. वेल वाढतोय. थोडं स्टार फ्रूट पण घेऊया. हे बघा, हात लावल्या लावल्या हातात येते. हे पिकलेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता एवढी भरलेली आहे तिथं ना. मी फक्त पिकलेली काढतीये कारण ती गोड असतात आणि तुम्हाला दाखवते. ती पडलेली आहेत पिकून खाली. हे पहा, पाहू शकता तुम्ही, हे ही पिकलेली आहेत. तर ही अशी पिकतात. हे पहा, ह्याही फांद्यांना हे दोन आलेली आहेत आणि ह्याला मुंग्या पण आहेत. इथलं हे बघा, बेलाचं पण पानं घेते मी आपल्या शंकराला वाहण्यासाठी. मी 5 बेलाची पानं घेतलेली आहेत आपल्या ह्या झाडाची. कढीपत्त्याची चटणी करायची आहे तर मी थोडाफार कढीपत्ताही घेते आहे. आणि तुम्हाला कढीपत्ता चटणीची रेसिपी जर पाहायची असेल ना तर मी तुम्हाला लिंक देते. माझा व्हिडिओ आहे कढीपत्ता चटणी कशी बनवायची आणि खूप सुंदर आणि पौष्टिक अशी चटणी आहे ही कढीपत्त्याची. तर जरूर आपल्या जेवणात ह्याचा समावेश करावा. पहा, भरपूर असा कढीपत्ता मी खुडून घेतलेला आहे. आता जाता राहवलं नाही, हा असा पिकलेला एक पेरू दिसलाय तो, त्यामुळे मी हा तोडून घेतलाय. अजून पण 2-3 पेरू मी, हे बघा किती पिकलेले आहेत पेरू, तर आम्ही तोडत आहे हे पण. हे पहा पेरू, हे पहा शकता किती पेरू काढलेले आहेत ते पहा. अजूनही काढतोय आम्ही. पेरूच्या शेजारी पण असा मोठाच्या मोठा कढीपत्ता आहे. हे पहा फ्रेंड्स, आपल्या आज बागेतून सुंदर असं हार्वेस्टिंग मिळालेलं आहे. भरपूर अशा भेंड्या आणि हे आपण शेंगा, स्टार फ्रूट काढलेली आहेत. त्यानंतर मस्त अशा आपल्याला काकड्या मिळालेल्या आहेत एवढ्या साऱ्या. त्यानंतर कारली मिळालेली आहेत, गोसावळी मिळालेली आहेत. मी चटणीसाठी कढीपत्ता काढलेला आहे आणि हे एवढे सारे पेरू जे की मी आता सगळ्यांना वाटणार आहे माझ्या फ्रेंड्सना. तर कसा वाटला हा सुंदर असा हार्वेस्टिंग व्हिडिओ? तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.